मिशन आहे वेल्थ. वेल्थ प्रत्येकाला पैशाची गरज आहे, प्रत्येकाला पैशाची गरज आहे, बरोबर ना? आम्ही कधी कधी येतो स्पीचमध्ये बोलतो पैसा पैसा पैसा. एक दिवस असंच झालं, मी एका प्रोग्राममध्ये बसलो आणि सुरुवात केली बोलायला आणि एक महाशय उठले ना, आणि उठले म्हणे ओ सर, म्हणलं काय झालं, काय लावलं पैसे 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 हो? ते पैशाला आहे ना आमच्याकडे कोंबडी पण खात नाही. मी म्हटलं वाह काय खतरनाक व्यक्ती बसले. मी म्हटलं सर नाव काय तुमचं? त्यांनी एक्स वाय झेड नाव सांगितलं. म्हणलं छान सर, सर तुम्ही कुठून आले हो? सर म्हणे मी आलो इकडून इकडून. म्हणलं ठीक आहे, किती किलोमीटर अंतर होतं हॉलचं? ते म्हणे सर दहा किलोमीटर. ओके, कशावर आले? त्याने टू व्हीलर आलो. म्हणलं टू व्हीलरवरती पेट्रोल डिझेल रॉकेल बिकेल काही ओतलं का? हो म्हणे सर पेट्रोल टाकलं. म्हणलं पेट्रोल टाकायला कुठं गेले ते? पंपावरती. मग पेट्रोल टाकलं का? हो टाकलं, पेट्रोल टाकलं. मग टाकल्यानंतर तुम्हाला तो माणूस आला होता का पैसे मागायला? हो आला ना म्हणे. मग तुम्ही त्याला पैसे दिले का? म्हणे हो. लो सर पैसे का दिले? त्याला का नाही म्हटले पैसे पैसे काय करतो, पैशाला कोंबडी खात नाही. म्हटलं सर पैशाला कोंबडी खात नसेल पण कोंबडी खायला पण आजकाल पैसेच लागतात. बरेच लोक असेच ना सर, ताक आणायला जातात तर लांब भांडं लपवून ठेवतात. ते आपल्याला पैशाचे काही नाही बरं का, आपल्याला पैसे आणि सगळं तिथूनच सुरुवात आहे. हॅलो हॅलो, तिथून सुरुवात आहे का नाही? मग का पैशाला नाही तर मग करा धर्मदाय संस्था चालवा, करा सगळं. नाही शक्य नाही मित्रांनो. आज जर बघितलं तर मला असं वाटतं पैशाची गरज प्रत्येकाला आहे गरज. मग पैसे कमवायचे पर्याय काय? कोणी काय करतं, जॉब करतं, कोणी शेती करतं, कोणी छोटा मोठा व्यवसाय करतं, बरोबर ना? मग जॉबचे चॅलेंज काय? मला वाटतं सांगायची गरज नाही, सगळ्या लोकांना जॉबचे चॅलेंजेस माहिती आहेत. काय अडचणी आहेत, भरपूर चॅलेंजेस आहेत मित्रांनो. आज जॉबमध्ये बॉसिंगगिरी, अडचणी, प्रॉब्लेम आहेत. मी सोळा वर्ष तेच केलं, मी सोळा वर्ष तेच केलं. मी तर म्हणतो जॉबला मी काय म्हणायचो माहितीये का, मी स्वतःला काय म्हणायचो माहितीये का, मी स्वतःला म्हणायचो घाण्याचा बैल. काय म्हणायचो मी? म्हणजे का मला तो म्हणतात ना, सकाळी इकडे एक झापड लावली, इकडे एक झापड लावली असते बैलाला, तो असा गरगर गरगर फिरतो घाण्याच्या शेजारी, आणि शेवटी जेव्हा ते झापड काढली जाते ना, त्याला काय वाटतं मी जिथून निघालो तिथं होतो. असं माझ्या बाबतीत झालं, कारण सोळा वर्ष काम करून मी स्वतःला घर पण नाही घेऊ शकलो. सगळ्यांची परिस्थिती ही नाहीये, पण माझी परिस्थिती अशी बनली होती मित्रांनो. आणि त्यानंतर मित्रांनो मी ठरवलं की मला जॉबमध्ये जास्त वेळ काम नाही करायचंय, मला इकडे वळायचंय. तर जॉबची परिस्थिती काय तुम्हाला माहिती आहे, बरोबर ना? बरेच लोकांची रिटायरमेंट पर्यंत पण खूप चॅलेंजेस फेस करावं लागतं. पहिलं परमनंट होतं, गव्हर्नमेंट जॉब होते, त्यावेळेस थोडं गोष्ट वेगळी होती, पण आजकाल दिवस चॅलेंजेस वाढायला लागलेत. दुसरं ऑप्शन आहे काय, जॉब व्यवसाय करा. पण व्यवसायाच्या अडचणी काय आहेत, जेवढी मोठी इन्व्हेस्टमेंट तेवढं मोठं प्रॉफिट, त्यानंतर कॉन्फिड चॅलेंजेस, कॉम्पिटिशन, अशा वेगवेगळ्या गोष्टी आज व्यवसायामध्ये पण सामोरं जावं लागतं. आणि नंतर राहतो म्हणजे शेती. पण शेतकरी पण हालत काय आहे तुम्हाला आज माहिती आहे मित्रांनो, बरोबर ना? मग आज मला एकच सांगायचंय, आज पैसा कमवण्यासाठी लोकांकडे ऑप्शन नाही आहेत, आणि म्हणून लोक शेवटी ऑप्शन नाहीत म्हणून लोक काय करतात, आहे त्या लाईफला ऍडजस्ट करतात, आणि त्याच लाईफला म्हटलं जातं कॉम्प्रोमाइज लाईफ. ही परिस्थिती प्रत्येकाची बनली, बरोबर का?
जर मला वाटतं माझे मुलं चांगल्या स्कूलला टाकावे, पण पैसे नाही म्हणून मी छोट्या स्कूलला टाकतो. मला वाटतं मला हे करावं, मला वाटतं मला पण फोर व्हीलर असावी, मला वाटतं माझ्याकडे पण चांगला बंगला असावा, पण तो नाहीये म्हणून मी छोट्याशा घरामध्ये राहतो, मॅनेज करतो आणि म्हणतो चाललंय ना. पण त्या चालण्याला मित्रांनो जीवन जगणं म्हणत नाही, जीवन उसे काटना बोला जात आहे. बरोबर का? बरोबर का? आणि ही सिच्युएशन आज मार्केटमध्ये मग जर बघितलं तर पैशाची गरज सगळ्याला आहे. मग सनेजनी काय केलं, एक असा बिझनेस प्लॅन दिला ज्या बिझनेस प्लॅनच्या माध्यमातून लोकांना पैसे मिळाले, करिअर झालं. आज कित्येक लोक आहेत, आज प्राऊड वाटतं बोलायला की अक्षरशः असे काही लोक आहेत सर की ज्या लोकांना जर बघितलं ना आणि ते जे सनेजमधून जे पैसे कमवत आहे बघितलं ना तर अक्षरशः असं वाटतं किती मोठं काम करतोय. मी एक्झाम्पल सांगाल तुम्हाला, असे काही एक व्यक्ती आहेत, असे काही लोक आहेत जसं की.